हाय फ्रेंड्स, मी वृषाली. आज आपण पिझ्झा बनवणार आहोत आणि पिझ्झा बनवण्यासाठी पिझ्झा फ्लॉवर पाचशे ग्रॅम मोजून घेतलेलं आहे आणि हे पाचशे ग्रॅम पिझ्झा फ्लॉवर भिजवण्यासाठी आपल्याला तीनशे पंचवीस मिलीलिटर पाणी लागणार आहे. पिझ्झा बनवण्यासाठी प्रत्येक गोष्ट आपण अगदी मोजून मापून घेतली पाहिजे, तरच पिझ्झा छान होतो. हे तीनशे पंचवीस मिलीलिटर पाणी आपण त्याला वापरणार आहोत आणि त्याचप्रमाणे ड्राय ईस्ट वापरणार आहोत. तर हे ड्राय ईस्टचं जे पाकीट घेतलेलं आहे ते साधारणतः सात ग्रॅम मापाचं आहे. हे पिझ्झा फ्लॉवर पण रेडीमेड आणलेलं आहे आणि सात ग्रॅम हे जे ॲक्टिव्ह ईस्ट आहे, हे सात ग्रॅम ॲक्टिव्ह ईस्ट आपण या तीनशे पंचवीस एम एल पाण्यामध्ये टाकत आहोत आणि टाकल्यानंतर हळूवारपणे चमच्यानी हलवून घेऊया आपण ते. आणि त्यानंतर हे ईस्ट आणि पाणी याचं मिश्रण लवकर फसफसण्यासाठी त्याच्यामध्ये हाफ टीस्पून आपण साखर घालत आहोत आणि साखर घातल्यानंतर ते हळूवारपणे हलवायचं, त्यामुळे ते लवकर ईस्ट आहे ते फसफसून येतं आणि फसफसून आलं तर आपण त्या पिठामध्ये घातल्यानंतर पीठ छानपैकी फर्मेंट होतं. तर आता ही हाफ टीस्पून साखर आपण या पाण्यामध्ये घातलेली आहे आणि आता हलवल्यानंतर काही वेळ ठेवल्यानंतर हे छानपैकी असं फसफसून आलेलं आहे. आणि आता आपण हे फसफसलेलं हे जे ईस्टचं जे मिश्रण आहे, पाणी, साखर आणि ईस्ट, हे आपण या फ्लॉवरमध्ये टाकणार आहोत. असं मीठ घालत आहोत. अर्धा टीस्पून मीठ घालून नंतर हे पाणी त्याच्यामध्ये घालून आपण छानपैकी हे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. हे पीठ मळताना अगदी सोपं व्हावं म्हणून मी त्या स्क्रॅपरच्या स्पॅच्युलाने छानपैकी असं ते पीठ हळूवारपणे हलवून घेतलेलं आहे आणि नंतर हे हळूवारपणे स्पॅच्युलाने फिरवून छानपैकी असं संपूर्ण सगळं मिक्स झाल्यानंतर आता मी ते हाताने मळून घेत आहे. आणि हाताने मळून घेत असताना छानपैकी असा त्याचे अगदी हळूवारपणे असं मळून घेतलेलं आहे आणि नंतर आपण त्याचे गोल बनवणार आहोत. आता हे पीठ पूर्णपणे छानपैकी स्ट्रेच करून घेतल्यानंतर त्याचा गोल बनवलेला आहे आणि गोल तो एका कापडाने आपण काही वेळ झाकून ठेवणार आहोत. आणि झाकून ठेवल्यानंतर हे जे पीठ आहे ते थोडंसं फुललेलं आपल्याला दिसेल. तर बघा, आता कापड काढल्यानंतर हे पीठ तुम्हाला किती फुगलेलं दिसत आहे. हे पीठ आपण जे मळून ठेवलं होतं ते एक तास ठेवलेलं आहे. आपल्याकडे जसं टेम्परेचर असेल त्याप्रमाणे ते फर्मेंट होतं. तर हे जवळजवळ एक तासाने फर्मेंट झालेलं आहे. छानपैकी पीठ असं मस्त फुगलेलं आहे. आणि आता आपण त्याचे आपल्याला जितके पिझ्झा करायचे आहेत तितके आपण त्याचे भाग करूयात. आता याचे चार पिझ्झा बनवणार आहे, तर चार भाग करत आहे याचे आता मी. आणि आपण आता हे चार भाग केलेले आहेत आणि आता आपण चार पिझ्झा बनवणार आहोत. याचे छानपैकी असे आपण गोळे बनवून घेत आहोत.
तर आता आपण या पिठाचे चार भाग केलेले आहेत आणि आता प्रत्येक आपण त्याचा एक एक गोळा बनवून घेत आहोत, कारण आपल्याला आता चार पिझ्झा बनवायचे आहेत. अगदी हलक्या हाताने आपण त्याचे गोल करूया. गोल करताना अजिबात त्या पिठाला प्रेस करायचं नाही आहे, हलक्या हाताने असं फिरवून घ्यायचं आहे आणि त्याचा गोल बनवायचा आहे. अशा प्रकारे आता आपण चारही गोल बनवून घेऊया.
अशा प्रकारे आता हे चार छान गोल तयार झालेले आहेत आणि चारही इक्वल साईजचे गोल तयार झाले आहेत, कारण प्रथम आपण जो पूर्ण एक गोल होता त्याचे चार भाग बरोबर चाकूने केले होते, त्यामुळे चार इक्वल साईजचे गोल तयार झालेले आहेत. आणि आता आपल्याला हे पीठ जे आहे हे जितके आपण जास्त वेळ ठेवू तितकं त्याचं फर्मेंटेशन जास्त होतं आणि म्हणून हे आम्ही रात्रभर तसेच ठेवणार आहोत आणि उद्या याचे पिझ्झा बनवणार आहोत. तर आता रात्रभर ठेवण्यासाठी त्याला प्लास्टिक फॉईल पेपर असते, तिने आम्ही याला पॅक करत आहोत, प्लास्टिक रॅप पेपर. तर प्लास्टिक रॅप पेपरनी पॅक केलेलं आहे आणि आणखी एक एक आणखी डबल असा प्लास्टिक पेपर लावलेला आहे, कारण हे अगदी हवाबंद व्हायला हवं. हवाबंद झाल्यामुळं ते छानपैकी फर्मेंट होईल. तर आता आपण हे प्लास्टिक पेपर लावल्यानंतर हे चारही गोल रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी आम्ही जेव्हा काढले तेव्हा केवढे मोठे गोल तयार झालेले आहेत बघा. तुम्ही अगोदरचे गोल पाहिलेले आहेत आणि आत्ता तयार झालेले गोल बघा, त्या दोन्ही गोलांच्या आकारामध्ये खूप फरक पडलेला आहे. आता हे जे पीठ आहे हे परफेक्ट पिझ्झा बनवण्यासाठी तयार झालेलं आहे आणि आता एक एक गोल घेऊन आपण याचे पिझ्झा बनवूया. पिझ्झा बनवण्यासाठी प्रथम एका ताटामध्ये थोडंसं पीठ पसरून घेऊया आपण आणि नंतर मग गोल घेऊन आपण हाताच्या साहाय्याने त्या तो गोल या पिठावर टाकून हाताला थोडंसं पीठ लावून आपण त्याचा पिझ्झा बनवणार आहोत. हा पिठाचा गोल आपण हाताच्या पुढच्या बोटांच्या साहाय्याने थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि त्यासाठी हाताला पीठ लावून घेऊया आणि पीठ लावून बोटांच्या साहाय्याने प्रेस करून तो थोडा मोठा करूया. पीठ हे पुन्हा आपण पसरवलं तरी पुन्हा ते आक आकुंचन पावत असतं आणि म्हणून पुन्हा हातात उचलून तो बोटांच्या साहाय्याने फिरवून घेतलेला आहे आणि आता पुन्हा खाली टाकून आपण बोटांच्या साहाय्याने तो लांब करूया. आणखी मोठा होण्यासाठी त्याला असं स्ट्रेच करायचं थोडंसं आणि स्ट्रेच केल्यानंतर पुन्हा तो हातामध्ये घेऊन आपण आपल्याकडे पोळीचे मांडे कसे बनवतात त्या प्रकारे हा हे जे पीठ आहे ते असं हातात उचलून असं फिरवायचं आहे आणि त्यामुळे ते
ताणलं जातं आणि त्याचा छानपैकी असा पिझ्झा बनवता येतो. आणि अशा प्रकारे हातात फिरून फिरूनच त्याचा आपण पिझ्झा बनवूया. तर अशा प्रकारे आता हा छानपैकी असा मोठा असा पिझ्झा तयार झालेला आहे आणि तो आपण आता पिझ्झाच्या डिशवर टाकूया आणि नंतर त्याचं टॉपिंग करूया. आता असा छानपैकी तो तयार झालेला आहे आणि हातावर घेतल्यामुळेच तो मोठा झालेला आहे. प्रथम पिझ्झासाठी लागणारं हे तेल तयार करत होतं. ते तेलामध्ये त्या लसूण, चिली फ्लेक्स, मीठ आणि थोडीशी बडीशेप टाकलेली आहे आणि गॅसवर तेलामध्ये थोडंसं ते गरम केलेलं आहे. टॉपिंगसाठी लागणारं साहित्य, हा उभा कापलेला कांदा आहे, त्याचप्रमाणे हे मशरूम आहे, हा जो मध्ये आहे तो चेरी टोमॅटो आहे लाल, हा आपल्या बागेतला बेझिल आहे, बेझिलची पाने आपल्याला लागणार आहेत आणि सिमला मिरची आहे, सिमला मिरचीचे उभे काप केलेले आहेत आणि बारीक अशी कट केलेली हिरवी मिरची आहे आणि हे मोझरेला चीज आणि मगाशी बनवलेलं आपलं तेल आहे ते की चिली फ्लेक्स, बडीशेप आणि त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि मीठ घात घालून तयार केलेलं आहे. तर आता हे सगळं साहित्य आपण टॉपिंगसाठी वापरणार आहोत. हा पिझ्झासाठी बनवलेला सॉस आहे आणि या सॉसमध्ये टोमॅटो ऑलिव्ह ऑइलवर परतून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, ओरेगॅनो, बेझिलची पानं, त्याचप्रमाणे मीठ हे सर्व टाकून त्याचप्रमाणे लसूण पावडर आणि ओनियन पावडर पण टाकून त्याच्यामध्ये ते हे आट आटवलेलं आहे आणि छानशी अशी त्याची कन्सिस्टन्सी अशी बनवायची की फार पातळ पण नको आणि फार घट्ट पण नको. सॉ सॉस तो छानपैकी त्या पिझ्झावर आपल्याला पसरवता आला पाहिजे अशी ही कन्सिस्टन्सी त्याची बनवायची आहे. आणि अशा प्रकारे हा पि आपल्याला पिझ्झासाठी हा सॉस तयार केलेला आहे.
अशा प्रकारे हे सर्व जे आहे ते पिझ्झाच्या टॉपिंगचं हे सर्व एकत्रित साहित्य मांडून घेतलेलं आहे आणि आता आपण पिझ्झा टॉपिंग करायला सुरुवात करूया.
आपण याच्यावर पिझ्झा सॉस जो बनवला होता आपण तो लावून घेऊया. अगदी कडेपर्यंत लावायचा नाही, थोडीशी कड आपल्याला शिल्लक ठेवायची आहे. त्याच्यावर मोझरेला चीज जे आपण घेतलं होतं ते त्याचे तुकडे करून टाकत आहोत. पिझ्झामध्ये मोज चीज महत्त्वाचं आहे आणि चीज भरपूर असेल तरच तो चवीला छान लागतो, त्यामुळे चीज टाकण्यामध्ये कंजूसी नाही करायची. टॉपिंग करायच्या आधी या सगळ्यावर थोडंसं तेल पसरून घ्यायचं. तर आपण हे ऑलिव्ह ऑइल याच्यावर टाकून घेत आहोत सगळ्या ह्याच्यावर.
आता चेरी टोमॅटोचे पीसेस आपण पिझ्झावर ठेवत आहोत. त्यानंतर कांद्याचे काप ठेवत आहोत. कांद्याचे काप ठेवल्यानंतर मशरूमचे काप ठेवत आहोत.
मशरूम नंतर आता सिमला मिरचीचे काप आपण त्याच्यावर ठेवत आहोत. आता आपण याच्यावर मगाशी बनवलेलं तेल, चिली फ्लेक्स, लसूण, मीठ आणि बडीशेप याचं तेल जे आहे ते थोडं थोडं आपण या पिझ्झावर सगळीकडे पसरवत आहोत. आणि त्यानंतर त्याच्यावर थोडंसं ऑलिव्ह ऑइल फिरून घ्यायचं संपूर्ण पिझ्झावर आणि नंतर चिमूटभर आता आपण मीठ याच्यावर पसरवत आहोत. आणि अशा प्रकारे आता टॉपिंग आपलं पूर्ण झालेलं आहे. आता आपण हा अवनला चारशे पंच्याहत्तर फॅरनहाईटला पाच ते सात मिनिटासाठी बेक करण्यासाठी अवनमध्ये ठेवत आहोत.
दुसरा पण आपण हा पिझ्झा तयार करून घेतला आहे, टॉपिंग्स तयार केलेले आहे. आता हा पण बेक करायला ठेवायचा आहे. तर चला आता पहिला बेक करायला ठेवलेला आहे तो झाला का बघू आपण. पाच ते सात मिनिटात होणार होता. झालेला आहे का बघूया पहिला ठेवलेला बेक करायला पिझ्झा. वा, सुंदर असा तयार झालेला आहे छानपैकी. अगदी मोझरेला चीज आणि हे जे आहे ना ते अगदी बघा इथे फसफसताना दिसत आहे, म्हणजे ते मेल्ट होताना दिसतंय, कारण तो गरम गरम आपण अवनमधून बाहेर काढलेला आहे. तर आता आपण याच्यावर बेझिल टाकूया, कारण अगोदर जर बेझिल आपण याच्यावर टाकलं तर ते करपून जातं आणि त्याची टेस्ट लागत नाही, आणि म्हणून आता आपण याच्यावर हे बेझिल टाकून घेत आहोत. कडेने आपण थोडंसं त्याला ऑलिव्ह ऑइल फिरवून घेत आहोत, कारण त्यामुळे हा मॉइस्ट राहतो, कडक होत नाही, आर्द्रता त्यातील निघून जात नाही.
हे पार्मेझॉन चीज आहे. हे फायनली शेवटी आपण या गरम असलेल्या पिझ्झावरच ग्रेट करून टाकणार आहोत आणि थोडंसं असं किसून आपण पसरून त्याच्यावर टाकायचे. गरम असताना टाकल्यामुळे ते छान असं त्याच्यावर मेल्ट होतं.
खालच्या बाजूला पण किती छानपैकी असा ब्राऊन असा छान बेक झालेला आहे तो.
अशा प्रकारे बेझिल पिझ्झा तयार झालेला आहे आणि स्पेशल इटलीमध्ये तो असाच बनवला जातो. सर्व करताना मात्र त्याचे असे पीसेस करून सर्व करावा, हाताने त्याचे पीसेस होत नाहीत आणि त्यामुळे पिझ्झा कट करण्यासाठी स्पेशल कटर असतं, तर त्या कटरच्या सहाय्याने पिझ्झा कट करतात. तो हे कटर ह्या अशा प्रकारे असतं, त्या कटरनेच तो पिझ्झा कट करावा म्हणजे छान प्रकारे तो कट होतो आणि नंतर तो सर्व करावा. पिझ्झा बनवण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you friends.